की दो एक दोन तीन दिवसापूर्वी शिंगवे गावामध्ये अ, झालेल्या दोन समाजामध्ये किरकोळ वा वादातून आज अ, हे पर प्रकरण एक एकोपाला पोहोचलेलं आहे आणि आमचं भिल्ल समाजाचं सगळं सर्व कार्यकर्ते आज एस पी साहेबाला भेटलो आणि साहेबाची साहेबाला विनंती केली, साहेबाला निवेदन दिलं की आमच्या भिल्ल समाजाच्या ज्या महिला व पुरुषाला ज्या मारहाण झालेली आहे, तर आमच्या सर्वांचं मत असं आहे की ते आदिवासी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करावा. एस पी साहेबांनी आता तसं ते M I D C police station P I ते अ, कोण असतील त्यांना प- फोन करून सांगितलेलं आहे की तुम्ही या लोकांची तक्रारी घ्या. जर समजा आज आमची तशा तक्रारी घेतल्या की आल्या नाही तर आम्ही एवढ्या व- दोन दिवसात एकलव्य संघटनेमार्फत अ, निवेदन देऊन आणि आमरण उपोषण करणार आहे एस पी ऑफिसला.
बोलू का?
हा, बोला बोला.
परवा दिवशी जो शिंगवे गावामध्ये भांडणाचा किरकोळ वादातून जो प्रकार घडलेला आहे भांडणाचा, तर त्याचं स्वरूप आजच्या घडीला इतकं विकोपाला गेलेलं आहे की दोन दिवसापासून तेथील ग्रामस्थांनी गाव पण ठेवलेलं आहे. आणि आमचा जो आदिवासी समाज वाड्या वस्त्यांवर राहतो ना तिथं, तर तिथे परवा दिवशी त्यांना वाड्या वस्त्यांवर जाऊन जी मारहाण झालेली आहे, महिलांना मारहाण झाली, मुलांना मारहाण झाली, माणसांना देखील बेप याप्रमाणे खूप बेदम मारहाण झाली. एवढी घटना घडलेली असताना देखील काल दिवसभर सर्व समाज M I D C police स्टेशनला सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बसला होता. तरी तिथली पी I जे संबंधित चौधरी साहेब आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही समाजाची. वरून त्यांचं गावकऱ्यांची बाजू घेऊन यांना म्हणतात का आम्ही हे करू, आम्ही ते करू. आणि संबंधित गावकऱ्यांनी जे परवा दिवसापासून जे गाव बंद ठेवलेलं आहे ना, त्या संदर्भात देखील चुकीचा निर्णय तो गावाने घेतलेला आहे. त्या संदर्भात देखील आम्ही एस पी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की दोन दिवसापासून गाव बंद ठेवलेलं आहे आणि आमच्या समाजातील लोकांना ना दुकानात येऊ देतात, ना गावात येऊ देतात, ना पाणीचा कुठल्या प्रकारची पाण्याची यंत्रणा त्यांनी चालू ठेवली, गिरणीमध्ये बंद आहेत आणि शाळेमध्ये देखील मुलांना जाण्यास त्यांनी विरोध दर्शवला आहे. आणि काठ्या वगैरे घेऊन सर्रासपणे त्यांचे गावातील जे गुंड आहेत ते रस्त्यांवर फिरतात, गावात यायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. मग आमच्या समाजाने न्याय मागायचा कोणाकडे? जी घटना घडलेली आहे ना रीतसर जे घटना घडलेली आहे, जे गुन्हेगार आहेत त्यामध्ये, आणि ही घटना घडवून आणवल्यास जे प्रोत्साहित करत आहेत ना त्याची सखोल चौकशी प्रशासनाने करून आणि योग्य ती त्या कारवाई त्या गुंडांवर किंवा त्या गावातील संबंधित लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत. जर एस पी साहेबांनी देखील आता आपल्या चौधरी साहेबांना या पद्धतीने आज फोन करून सांगितलं आहे की संबंधित जे घटना घडलेली आहे त्या संदर्भात त्यांची तक्रार घेऊन त्यांचं समाधान केलं पाहिजे. आणि जर आमचं समाधान झालं नाही तर आम्ही दोन दिवसात संघटनेच्या वतीनं एस पी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणला बसणार आहोत. आणि जी सखोल आज आमचे दोन युवक कार्यकर्ते आहेत ते ऍडमिट असताना सुद्धा देखील एवढे हानमार झालेले असताना कुठल्याही प्रकारची दखल न घेणं म्हणजे यामध्ये काहीतरी प्रशासनाचं खलबत.